माझे मित्र सन्माननीय महेशजी सारंग यांनी प्रेस घेतली आणि काल म्हणजे परवा दिवशी काल मी सन्माननीय आमदार निलेश राणे साहेब आल्यामुळे काल मला प्रेस घेता आली नाही. मला या प्रेसला उत्तर द्यायचं नव्हतं, पण काही ठराविक कार्यकर्त्यांचे फोन आले. जर तुम्हाला कोण चॅलेंज करत असेल आणि जर तुम्ही गप्प बसलात तर ते योग्य नाही. सन्माननीय माझे मित्र महेश सारंग यांनी काय बोलले, जर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही 8 दिवसाच्या आत प्रवेशाला सुरुवात करा. आमचा भारतीय जनता पार्टीचा एकही कार्यकर्ता तुमच्याकडे येणार नाही. मी सन्माननीय केसरकर साहेबांनी सांगितल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे कुठच्याही कार्यकर्ता म्हणा, सदस्य म्हणा, ह्यांचा मी प्रवेश घेतला नाही आणि घेणार पण नाही. मला सन्माननीय केसरकर साहेब माझे नेते आहेत आणि त्यांचा शब्द हा माझ्यासाठी शेवट आहे. तरी पण जनतेला काहीतरी वाटेल की यांची शिंदे सेनेकडे काहीच नाही आहे की काय, असं वाटायला नको. म्हणून माझे जे सगळे पत्रकार मित्र आहेत त्यांना मी इथं बोलवलं आणि महेश सारंगची जी हवा आहे ती डोक्यातनं हवा गेली पाहिजे. सगळंच माझं, सगळंच माझं, ते तुझ्या घरातली माणसं, तुझे ग्रामपंचायत सदस्य त्यांना इच्छुक आहेत. हे भाजपचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शिवसेनेचे, हे मी आता जग जाहीर केलं. जो स्वतःचं गाव सांभाळू शकत नाही तो मतदारसंघ किंवा तालुका काय सांभाळणार? पहिलं गाव सांभाळ, नंतर माझ्या मित्राने वल्गना कराव्यात. माझ्याकडे 116 या तालुक्यातीलच बोलतो, 116 भारतीय जनता पार्टीचे ग्रामपंचायत सदस्य शिवसेनेत प्रवेश करायला इच्छुक आहेत. फक्त केसरकरांच्या शब्दाला थांबलो मी. हे उदाहरण मी इतर सुद्धा आणले असते 10-20 जण, पण मला ते आणायचे नाही आहेत ग्रामसदस्य. महेश सारंगना माझ्या मित्राला एवढंच दाखवायचं आहे की तुझा पहिला आधी गाव सांभाळ आणि नंतर बाकीचं काय तो मतदारसंघ सांभाळ, उगाच माझ्या कळीला येऊ नको. आणि आता मला जर कोणी फोन केला कुठच्या नेत्याने वगैरे तर मी ऐकण्यात इच्छुक नाही. माझ्या तोंडातनं काहीतरी वेगळं येईल, तर मला ह्या विषयात कोणी फोन पण करायचा नाही.
मी यांचा प्रवेश घेत नाहीये, पण मी फक्त सांगू इच्छितो, मी एका मिनिटात आत्ता तुमच्यासमोर प्रवेश घेऊ शकला असता, पण जी महायुतीचे काही नियम आहेत, काही आचारसंहिता आहे, त्याचं मी पालन करतो. पण मला चॅलेंज केलं, पहिला गाव सांभाळ, नंतर मतदारसंघ सांभाळ. कारण महेश सारंगच्या नेतृत्वाखाली सगळी निवडून आलेली मंडळी होती. त्यामुळे पहिला महेश सारंग या माझ्या मित्राने गाव सांभाळावा, नंतर आरोप करावेत. बाप बाप होता है, boss is always right, boss boss होता है. एवढंच मी त्याला सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.